शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर सुरू आहे. आपल्याला इथं काय करायचं आहे, या रानामध्ये आपल्याला ऊस लावायचा आहे. तर ऊस लावायला ही पळाटी, पण पळाटी कशी तुम्ही पाहू शकता, तर पळाटी खूप वाढलेली. हे बघा, ही पळाटी माझ्या डोक्यापर्यंत आहे आणि ही पळाटी काढून टाकायची, म्हणजे पळाटी मोडून आपल्याला इथं ऊस लावायचा आहे. पण ह्या पळाटीला काय झालं आहे तुम्ही पाहू शकतात, बोड ते शेंडा सगळा फुटवा आलेला आहे, म्हणजे पळाटी हिरवीगार आहे. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य की पळाटीमध्ये ताकद आहे. आणि मग काय व्हायलं, ती पळाटी त्या तिरीमध्ये बोकणं धरायली. त्या बघा, हे असे ढिगं पडायले. मग हे ढिगं आपल्याला पुन्हा याचायला त्रास करते. मग ढिगाचं जाऊ द्या, ढिगं जाग्यावर फुकू, पण ह्याच्यामध्ये ढेकळं एवढाले निघाले की तुम्ही कॅमेऱ्या वाटं पाहू शकता. तर बघा आता हे ढेकळं. आणि ह्या रानाची अडचण काय आहे, सगळ्यात मोठी अडचण आहे की असं लांबणीच आहे, म्हणजे खालतं वरतं असं आहे आणि असं रान आकुड आहे, गंगमुख आकुड आहे. मग आपल्याला हे जे ट्रॅक्टर आहे का, तिरी तिरी ट्रॅक्टरला तिरी जोडलेली, अशी अशी तिरी हाणता येत नाही. कारण कशामुळं की अशी वाटणी खूप आकूड आहे आणि मग ट्रॅक्टर वळवायला पुन्हा भानगडी. मग आपल्याला लांबणीचंच हाणावं लागतं आहे. ट्रॅक्टर बी असंच हाणायचं आणि सरी बी अशीच काढायची, कशी खालती वरती. तर मग अशी इतकाले जर ढेकळं निघले तर तिरी का तिरी सरी तिरी मारून झाल्याच्या नंतर सरी मारताना असं वडायला लागलं ट्रॅक्टर की ट्रॅक्टर हुटकत आहे. ट्रॅक्टर जरी नाही हुटकलं तर मग सरी हुटकती आणि जी सरी का आपली ती मग वाकडी तिकडी येणार, आगरा आपल्या मनी नाही भरत आणि सरळ येत नाही. आता बघा हे ढेकूळ केवढा आहे, या की हातामध्ये मला उचलाय नाही ढेकूळ येऊ. नाही तर मग काय करावं लागणार आपल्याला, ह्याच्यामध्ये रुटर मारावं लागणार. मग रुटर जर मारायचं म्हणलं तर मग खर्च वाढा. आता हे ढेकूळ बघा केवढा आहे, खर्च वाढा आणि आपल्याला खर्च तर कमी करायचा आहे. सगळ्यात मेन आपला मुद्दा खर्चावरच चालतं आहे. मग ट्रॅक्टरवाले दादा काय म्हणले, ट्रॅक्टरवाले दादा खूप हुशार आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स लमाट आहे, अनुभव बी लमाट आहे. ते काय म्हणले, तुम्ही जर ऐकत असताना दादा तर आमच्या घरच्या वावरामध्ये आम्ही काय केलं आहे, पाळी हाणली. कशाची? ट्रॅक्टरची पाळी हाणली. पण पाळी कशी हाणली, हे जे रान हाणतानी जास्त खोल लावायचं नाही, खाली वरून वरून पाळी हाणायची. मग ही सगळी पळाटी उपटून काढ्यावानी अशी वरपून निघती पळाटी. आणि मग पळाटी येचून घ्यायची आणि येचून घेतल्याच्या नंतर मग आपण जशी हाणली, समजा खालती वरती पाळी हाणली का, खालती वरती सध्या तुम्हाला जशी म्हणतान का तशी तुम्हाला मी सरी काढून देतो. तर आता ट्रॅक्टर आताच ट्रॅक्टर आलं तर बघा, हे तास हाणले तर निवळ चरबट, म्हणजे निवळ चरबट ढेकळं आहेत. आणि बांधवांनो, एक गोष्ट तुम्हाला खास करून सांगावीशी वाटती, मी जे अनुभव सांगतो, समजा जे प्रॅक्टिकल दाखवतो तुम्हाला, तर सर्वचे सर्व आपली जमीन भारी जमीन, सर्व जमीन आपली काळीची. आपली इथं जर बोर घेतला तर 30 फूट, 35 फूट, 40 फूट, 45 फुटापर्यंत केरसिंग पाईप लागते. मग ह्या जमिनीमध्ये आलेले अनुभव वेगळेच असतात आणि जी हलकी जमीन असते का, मुरुमाची जमीन, त्या जमिनीचे वेगळे असते, ते काय आपल्याला सांगता येत नाहीत. मग हे सांगितलेले अनुभव सर्व आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो, हे आपल्या जमिनीला लागू होते. इतर शेतकरी बांधवाचे कारण वेगवेगळे बी असू शकतात, त्यात काय दुमत नाही, काय नाही. हे बघा, ही पळाटी बी कशी रगदार पळाटी तुम्ही पाहू शकता. हा बघा, ही किती चरबट ढेकळं येतं. आणि पुन्हा ही पळाटी याचायला बेजार करणार कशामुळं? हे ढेकळामुळं. हे ढेकळामध्ये पाय इकून तिकडे तिकून इकडे हुटकतीन. तर ते ट्रॅक्टरवाल्या दादाप्रमाणे आम्ही ठरविलं आहे. त्या बघा, ट्रॅक्टर चाललं आहे तिकडं वरी, ते लिंबा झाड आहे का त्याच्या आडंगी. ते म्हणले उद्या सकाळी आपण पाळी हाणू आणि पाळी हाणून नंतर सरी काढू. तर बांधवांनो, तुम्ही खाली कमेंट करी जा, ते बी व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करू पाळीचा. अगर पाळी सरी कशी निघन त्याचा बी व्हिडिओ दाखवू. आता सध्या ऊसाचा सीझन आहे, तर सर्व शेतकरी बांधवांची लगबग चाललेली, कोणाला कापूस मोडायचा, कोणाला काही मोडायचं, सरी काढायची, हे काढायची, ते काढायची. तर होईन ते तर बांधवांनो, आपण काय करतो, जेवढा खर्च कमी होईन का तेवढा कमी करण्याचा आपण सतत प्रयत्न करीत असतो. तर बांधवांनो, व्हिडिओ कसं काय वाटला हे कमेंट मात्र जरूर करा. लवकरच असं आपण काही ना काही अशी माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत धन्यवाद.